जम्मू काश्मीरातील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस नागरिक मृत्युमुखी पडले. या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ रविवारी सत्तावीस एप्रिल रोजी सायंकाळी कळंब शहरामध्ये कॅण्डल मार्च काढण्यात आला. या कॅण्डल मार्चमध्ये पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवाद मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. हा कॅण्डल मार्च ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या माध्यमातून काढण्यात आला. शहरातील हुतात्मा स्मारकापासून याला सुरुवात होऊन पुढे अहिल्यादेवी होळकर चौक, सावरकर चौक, सराफ लाईन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून हुतात्मा स्मारकापर्यंत काढण्यात आला.
मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. भारत माता की जय. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय. हरामखोर नक्षलवाद्यांचा, हरामखोर नक्षलवाद्यांचा. वंदे भारत माता की जय, भारत माता की जय. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
हम सब एक है, हम सब
यामध्ये विविध संघटना, पक्ष, व्यक्ती सहभागी झाले होते. दरम्यान या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या आत्म्यास शांती मिळावी याकरिता प्रार्थना देखील करण्यात आली.
माता की
जय. Namaste Dharashiv news, Kalamb.